नमस्कार. आज आपल्याकडे ना एक नवीन मराठी पॉडकास्टची माहिती आहे. नाव आहे आपलं काहीतरी सुरू करूया.
हम्म.
हे आहे अशा लोकांसाठी ज्यांना स्वतःचं काहीतरी सुरू करायचंय, म्हणजे व्यवसाय असेल किंवा अं, काय म्हणतात त्याला, साईड हसल.
हो, साईड हसल म्हणजे नोकरी करता करता अजून काहीतरी.
अगदी. पण कुठून सुरू करावं, कसं करावं हे कळत नाहीये, त्यांच्यासाठी आहे हे. तर चला जरा खोलवर बघूया यात काय आहे.
ओके.
माहितीनुसार सगळ्यात जास्त भर दिलाय तो म्हणजे पहिलं पाऊल उचलण्यावर.
हो, आणि हे महत्वाचं आहे. म्हणजे सुरुवात करणं आणि ती पण मोठी असायला पाहिजे असं नाहीये, बरोबर?
नाही, अजिबात नाही.
या माहितीमध्ये तेच दिसतंय. ऑनलाईन काहीतरी विकणं किंवा समजा फ्रीलान्सिंग करणं, अशा लहान गोष्टींवर फोकस आहे.
हम्म.
यातला महत्त्वाचा मुद्दा मला वाटतो तो हा की लोकं ना एका मोठ्या एकदम परफेक्ट प्लॅनच्या मागे लागतात किंवा योग्य वेळ कधी येईल याची वाट बघतात.
बरोबर. आणि ती योग्य वेळ कधीच येत नाही बहुतेकदा.
अगदी. तर ही माहिती म्हणते की थांबू नका, सगळं जुळून येण्याची वाट पाहू नका, फक्त सुरू करा.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे तो जो पहिला मोठा अडथळा असतो ना, बापरे कुठून सुरू करू, त्यालाच हे लोक टार्गेट करतायत.
एक्झॅक्टली.
फक्त पहिलं पाऊल उचल म्हटल्यावर कदाचित ती भीती कमी होत असेल.
हम्म.
आणि यात पुढे असं पण म्हटलंय की प्रत्येक भागात यशस्वी लोकांच्या गोष्टी असणार आहेत आणि त्यांच्या चुकांमधनं काही शिकायला मिळालं हे पण सांगणार आहेत.
हो. आणि मला वाटतं हा जो गोष्टी सांगण्याचा अप्रोच आहे ना, तो जास्त प्रभावी ठरतो.
हो ना?
म्हणजे नुसतं हे करा ते करू नका असं सांगण्यापेक्षा जेव्हा प्रत्यक्ष अनुभव, त्यातले चढ उतार आणि विशेषतः चुका.
हं, चुका महत्वाच्या.
हो, त्या चुकांमधनं काय शिकले हे सांगतात, तेव्हा ते ऐकणाऱ्याला जास्त रिलेट करतं. असं वाटतं की अरे, फक्त माझ्याच बाबतीत असं होत नाही.
बरोबर, इतरांना पण अडचणी येतात. म्हणजे प्रेरणा तर आहेच, पण एक प्रकारचा मानसिक आधार देण्याचा पण प्रयत्न दिसतोय. अच्छा, आणि याच पॉइंटवर पुढे अजून एक गोष्ट आहे.
हं?
श्रोत्यांना रोज फक्त दहा मिनिटं द्यायचं आवाहन आहे, त्यांच्या कल्पनेसाठी किंवा कामासाठी फक्त दहा मिनिटं. हे तर खूपच सोपं वाटतंय.
हो, वाटतं सोपं, पण हे सायकोलॉजिकली खूप पॉवरफुल असू शकतं.
कसं काय?
कारण बघा, मोठी गोष्ट सुरू करायचा विचार केला की अनेकदा प्रेशर येतं.
हो, येतं.
पण फक्त दहा मिनिटं हे आवाहन स्वीकारायला सोपं आहे, एकदम कमी वाटतं.
हम्म, म्हणजे सुरुवात करायला सोपं जातं.
बरोबर. तो जो सुरुवातीचा अडथळा आहे तो ओलांडला जातो आणि मग येतो सातत्याचा भाग. रोज थोडं थोडं केल्याने काय होतं?
सवय लागते.
सवय लागते आणि हळूहळू गती मिळते.
हम्म.
हा ना, एक ॲक्शन बायस तयार करण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे विचार करत बसण्यापेक्षा कृती करण्यावर भर.
Okay, action bias.
हो, मोठ्या ध्येयांपर्यंत पोहोचायला अशी छोटी सातत्यपूर्ण पावलं खूप महत्वाची ठरतात. हे सायकोलॉजिकली प्रूव्ड आहे.
म्हणजे या सगळ्यातून एक विचार पुढे येतोय की मोठी स्वप्न बघा, हरकत नाही, पण ती पूर्ण करायची सुरुवात अगदी लहान असू शकते, सहज करता येण्यासारखी.
अगदी.
परफेक्ट असलं पाहिजे किंवा मोठी इन्व्हेस्टमेंट पाहिजे हे विचार सुरुवातीला बाजूला ठेवायचे, फक्त कामाला लागायचं. थांबू नका, सुरू करा, हाच मेसेज आहे परत परत.
बरोबर.
तर या माहितीचा जर आपण सार काढायचा प्रयत्न केला, तर आपलं काहीतरी सुरू करूया हा prodcast लोकांना कृती करायला प्रवृत्त करतोय.
हम्म.
त्यासाठी यशस्वी लोकांच्या गोष्टी, त्यांच्या चुका आणि रोज दहा मिनिटासारखी सोपी आव्हानं वापरून प्रोत्साहन देण्याचा एक मार्ग दाखवण्याचा प्रयत्न दिसतोय.
बरोबर.
हे सगळं बघितल्यावर एक प्रश्न मनात येतो की नाही, की जर सुरुवात करणं इतकं सोपं सांगितलं जातंय, तर लोकांना प्रत्यक्षात ते पहिलं पाऊल उचलायला काय अडवत असेल? कोणता विचार थांबवत असेल?
हा हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याच विचाराला पुढे नेऊया. म्हणजे जर या माहितीनुसार रोज फक्त दहा मिनिट देऊन काहीतरी नवं सुरू करता येत आहे, तर अशी कोणती एक अगदी छोटीशी गोष्ट असेल जी आजच्या आज करता येईल, ज्यामुळे मनात जी काही कल्पना घोळते आहे तिला थोडी दिशा मिळेल, लगेच करता येण्यासारखी?
हं.
काय असू शकेल ती कृती?
बरोबर. प्रत्येकासाठी वेगळी असेल कदाचित.
हो, पण विचार करायला नक्कीच वाव आहे.